Diya machinery submersible and hardware. हा विटा भिवघाट रोड आहे. या रोडवरती गेल्या महिन्यात सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी ॲक्सिडेंट झालेला होता. आता ज्या ठिकाणी जीप येत आहे त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. समोरासमोर दोन फोर व्हीलर यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. तरी ऑन the spot जी जागा आहे त्या जागेवर मी येत आहे. तर ते एका कारमध्ये साताऱ्याची जी गाडी होती, एक गाडी भिवघाट तिथली गाडी आहे, हिवरे गाव म्हणून आहे, आणि दुसरी गाडी ही साताऱ्याची होती. त्या गाडीत माझे साडू होते, विश्वास चौगुले, सुरेखा चौगुले, लता कुंभार, गौरी विश्वास चौगुले आणि ड्रायव्हर असे पाच लोक अक्कलकोटहून, सोलापूर अक्कलकोट रोडवरून येऊन या ठिकाणी येत होते. येताना समोरासमोर गाडीची डेथ झालेली आहे. पाठीमागचं जे काय असेल त्यामुळं ॲक्सिडेंट हा समोरासमोर एवढ्या प्लेन रोडवर होतोय, ह्याचा अर्थ फार वेगळा आहे. तर हा तो स्पॉट आहे. या स्पॉटवर गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ही दुसरी पवनचक्की, या पवनचक्कीच्या जागी हा रोडचा ॲक्सिडेंट झाला. हा स्पॉट आहे. तुम्हाला दोन्ही बाजूने तो स्पॉट दाखवतो मी. आज दिनांक अठरा एक दोन हजार सव्वीस रोजी मी हा व्हिडिओ काढत आहे. हा स्पॉट आहे तो ॲक्सिडेंट झालेला. या स्पॉटवर मी आलो असता खानापूर पोलीस स्टेशनला मी गेलो होतो. हा बोर्ड आहे, त्या बोर्डच्या अगदी समोर साईडच्या बाजूला हा ॲक्सिडेंट झाला होता. प्लेन रोड आहे, वळण नाही, काय नाही. पुढच्या बाजूला प्लेन रोड आहे. हा पाठीमागे येणारा खानापूर रोड आहे. खानापूर रोडवर खानापूर पोलीस स्टेशनला मी गेलो असता तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी विचारले, बाबा या रोडवरती या स्पॉटवरती गेल्या महिन्यात ॲक्सिडेंट झाला होता, त्या ॲक्सिडेंटची थोडी माहिती मिळेल का? तर मला माहिती देण्यात आलेली नाही. तुम्ही कोण, तुम्ही कशाला इथं आला, उलट सुलट उत्तर, रोज या रोडवर किती ॲक्सिडेंट होते, अशा पोलीस स्टेशन खानापूरच्या लोकांची उत्तर मला होती. Atal twenty five news आज अठरा एक दोन हजार सव्वीस तारीख आहे. या स्पॉटवरती ॲक्सिडेंट झालेला होता. दोन पांढऱ्या गाड्या, त्यांचे नंबर आहेत. इथं पीरजादे म्हणून एक पत्रकार आहेत, त्यांनी मला व्हिडिओ दिला ऑन the स्पॉटचा. त्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील चौकशी करण्यात यावी, कारण प्लेन रोडवर असा ॲक्सिडेंट होतो त्यात मला थोडी शंका आहे. अशी येणारी साईडची गाडी आणि पुढची गाडी समोरासमोर क्रॉस मारून जर डॅश होऊन त्या माणसाला जर घालवलं जात आहे, ते माझे साडू होते. आणि त्याच्यानंतर दोन दिवसानंतर माझी मेहुणी पण एक्सपायर झालेली आहे. प्लेन रोडवर ॲक्सिडेंट होण्याची फार मोठी जी शंका आहे ती माझ्या मनात चुकचुकते. ड्रायव्हरची शंभर टक्के कुठं तर संबंधित साधून ह्या ॲक्सिडेंट साधण्यात आलेला आहे असं मला वाटतं. म्हणून मी हा व्हिडिओ ह्या ऑन the स्पॉटवर काढत आहे. आणि हिवरेगावची जी दुसरी गाडी होती त्या गाडी मालकाने इथं स्पॉटला बरोबर त्यांना डॅश म्हणून पाठीमागच्या त्यांची काय तक्रार असेल, पहिली केस झालेली होती असं मला समजतंय म्हणून मी बोलतो. तर याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि गेलेला माणूस परत येणार नाही हे आम्हाला माहिती आहे, पण पूर्ण न्याय मिळाला पाहिजे. आणि हिवरेगावची जे कोणची गाडी आहे भिवघाटात ते येते जवळील, त्याच्यावर कायदेशीर कारवाई होऊन त्यांना शिक्षा झाली पाहिजे, हे माझे स्वतःचे मत आहे. Atal twenty five news, Vishnu Kumbhar, Akluj. Atal twenty five news, Vishnu Kumbhar, Akluj. ज्या स्पॉटवर गाडीचा ॲक्सिडेंट झाला त्या स्पॉटवर मी सध्या उभा आहे. जे माणूस गेला ते येत नाही मला मान्य आहे, पण समोरासमोर एवढ्या प्लेन रोडवर ॲक्सिडेंट होईलच कसा? जाणून बुजून हा ॲक्सिडेंट करण्यात आलेला आहे आणि त्यांना घालवण्यात आलेला आहे. हा प्लेन रोड आहे बघा, पुढून येणारी गाडी डायरेक्ट क्रॉस जर मारली तर ॲक्सिडेंट निश्चित होणार. दोन्ही गाडीचे बाह्य वळण नाहीये, काय नाही, प्लेन रोडला ॲक्सिडेंट कसा होतो ह्याची खूप दाट शंका आहे. तर त्याच्याबद्दल चौकशी व्हावी ही विनंती. गृहमंत्र्यांना हा फोटो व्हिडिओ पाठवण्यात येईल, याची दखल घ्यावी. खानापूर police station.